KTIL कंपनीच्या विरोधात आंदोलनाला बसलेल्या आंदोलनकर्त्यांना प्रकाश मारावारांचा पाठिंबा. सविस्तर बातमी अशी की मुदखेड तालुक्यातील माळकुटा गावातील गट क्रमांक 48 या ठिकाणी KTIL कंपनीच्या अवैध क्रेन क्रेशर व लगतच्या अवैध दगडी उत्खननाला मागील 2 वर्षापासून सील ठोकलं असल्याचे गौण खनिज विभागातून सांगण्यात येत आहे. परंतु मागील 2 वर्षापासून कुठल्याही प्रकारचं सील न ठोकता अवैध गौण खनिज स्टोन क्रेशर सुरू करून शासनाला लाखो रुपयाचा चुना लावणाऱ्या KTIL कंपनीवर त्वरित गुन्हे दाखल करा व त्यांना सहकार्य करणाऱ्या मुदखेडचे तहसीलदार आनंद देऊळगावकर, त्या विभागाचे मंडळ अधिकारी व तलाठी तसेच नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालयातील गौण खनिज विभागातील अव्वल कारकून विजय महाजन त्यांना त्वरित निलंबित करा. या मागणीसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन करण्यासाठी शिवाजी हंबर्डे, शशिकांत गाडेपाटील आणि मनोज सावळे यांनी उपोषण सुरू केलं आहे. आता या उपोषणाला शिवसेना उबाठा गटाचे जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख प्रकाश मारावार यांनी पाठिंबा दिला आहे व शासनाला विनंती केली आहे की चौकशी करून दोषीवर त्वरित कारवाई करावी.
आज तुम्ही इथे समारोह आहे, काय म्हणतो?
सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार शशिकांतजी गाडे, शिवाजी हंबर्डे आणि मनोज साळवे यांनी जे या नांदेड जिल्ह्यामध्ये गौण खनिजच्या संदर्भात जे गौण खनिजच्या अधिकाऱ्यांनी नांदेडमध्ये जे हौदच घातलेला आहे की भ्रष्टाचाराचा, त्याला अंकुश ठेवण्यासाठी आणि शासनाचा पैसा जे करोडो रुपये बुडत आहेत ते वसूल करण्यासाठी KT construction हे नॅशनल हायवे 161च्या रोडवर त्यांनी अवैधरित्या स्टोन क्रेशर 2 वर्षापासून चालू केलेलं आहे. 2 वर्षापासून तर आत्तापर्यंत जेवढं उत्खनन झालेलं आहे त्या उत्खननाच्या 10 पट त्यांच्यावर दंड लावून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी शशिकांत पाटलाची मागणी आहे, ती रास्त आहे. आणि मी शिवसेनेच्या माध्यमातून मी पुनश्च जिल्हा प्रशासनाला विनंती करतो की असे जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, अव्वल कारकून महाजन असतील किंवा तहसीलदार आनंद देऊळकर असतील किंवा हे इथलं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे गौण खनिज विभाग म्हणजे हे काय म्हणतात भ्रष्टाचाराचा अड्डाच झालेला आहे की रेती माफियाचा अड्डा, रेती माफियाला अधिकारी सॅल्यूट मारतात, अशी जे गौण खनिज ऑफिस कार्यालयाचं आता सध्या परिस्थिती झालेली आहे. मी सामाजिक कार्यकर्ते पत्रकारांच्या या उपोषणाला पाठिंबा देतो आणि KT कन्स्ट्रक्शनवर कारवाई करून त्यांच्यावर दंड वसूल करावा अशी मी विनंती करतो.